कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेच्या रिंग रोड प्रकल्पावर पुन्हा एकदा भीषण अपघात घडलेला आहे. अद्यापही सुरू न झालेल्या या रस्त्यावर वारंवार अपघात होत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या अपघातामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील झाली होती. स्थानिक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. या अपघातांमुळे नागरिकांमध्ये संताप वाढलेला असून रिंग रोड प्रकल्पाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेनं रस्त्यांच्या सुरक्षिततेसाठी I I T मुंबईच्या माध्यमातून रोड सेफ्टी ऑडिट सुरू केलेलं आहे.
कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेच्या नाईन्टी फीट रोड येथे कोळिवली गाव येथे या पूर्ण अजूनपर्यंत रस्ता पूर्णपणे चालू झालेला नाही, तरी सुद्धा प्रशासनाचं याच्याकडे लक्ष नाहीये. कारण आज सुद्धा एक डंपरने चार गाड्या आणि त- तीन फोर टू व्हीलर याचं पूर्णपणे नायनाट झालेलं आहे, पूर्ण डॅश करून झालेलं आहे. या तरी कृपया प्रशासनाने याच्याकडे थोडं लक्ष द्यावं, कारण जीवितहानी इथे झाली नाही ही सर्वात मोठी गोष्ट आणि इथे मालमत्तेचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. तरी कृपया यांनी लक्ष द्यावं.